नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कळंत्रेवाडीचा के टी बंधारा गाळाने भरला, शेतकरी चिंताग्रस्त, गाळ काढण्याची होतेय मागणी. कराड तालुक्यातील कळंत्रेवाडी येथील उत्तरमांड नदीवर बांधण्यात आलेला केटी बंधारा पाण्यासोबत वाहत आलेल्या गाळामुळे भरला आहे. त्यामुळे अपेक्षित असा पाणीसाठा होत नाही. अलीकडील काळात सदर बंधाऱ्यावरील पाणी उपसा वाढल्यामुळे अवघ्या 15 दिवसांमध्येच बंधाऱ्यातील पाणी आटत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. भर उन्हाळ्यात पिकांना पाण्याची कमतरता भासत असून शेतकरी चिंताग्रस्त आहेत. त्यामुळे महसूल तसेच पाटबंधारे विभागाने संयुक्तपणे बंधाऱ्याचा सर्व्हे करून बंधाऱ्यातील गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू करावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. अलीकडील काळात सदर बंधाऱ्यातून वाढलेला पाणी उपसा तसेच दिवसेंदिवस बंधाऱ्यात पाण्याच्या प्रवाहाबरोबर येणारा गाळ या गोष्टी लक्षात घेता बंधाऱ्याची पाणी साठवणूक क्षमता दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिके जगवणे जिकिरीचे बनले आहे. त्याचबरोबर भविष्यात उत्तरमांड नदीच्या पाण्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांकडून पाणी परवान्यांची मागणी वाढून आणखी पाणी उपसा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे भविष्याचा विचार करून आत्ता बंधाऱ्यातील गाळ काढला नाही तर पाणी प्रश्न आणखी बिकट बनण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे भविष्यातील पाणी टंचाईच्या संकटावर विचार करून आत्ताच तोडगा काढणे गरजेचे आहे. सध्या बंधाऱ्याचे निरीक्षण केले असता अंदाजे 10 फुटांपर्यंत माती मिश्रित गाळ, वाळू, गोटे आदी गोष्टींचा खच पडला आहे. त्यामुळे बंधाऱ्याची खोली वाढून सर्वसाधारणपणे 10 फुटांपर्यंत अतिरिक्त पाणीसाठा वाढून शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेता येऊ शकेल. त्याचबरोबर पाण्याचे पहिले आवर्तन सोडल्यानंतर दुसरे आवर्तन सोडेपर्यंतच्या कालावधीत पाण्याची कमतरता भासणार नाही. त्यामुळे बंधाऱ्यात कायमस्वरूपी पाणीसाठा राहील, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता यावरती पाटबंधारे व महसूल विभाग काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नवसंकेत न्यूजसाठी उंब्रजहून रघुनाथ थोरात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.